नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पंचवार्षिक योजना बघत आहोत आणि त्यातला आज आपला हा चौथा पार्ट आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण जो नुकताच यापूर्वीचा व्हिडिओ येऊन गेला त्यामध्ये आपण काय बघितलं आहोत की पंचवार्षिक योजना आणि प्रतिमान या टॉपिकवर काय काय प्रश्न विचारले आहेत ते, आणि मग ते हे हे शीट मी ह्या शीटवरून तुम्हाला शिकवलेलं आहे आणि सगळं तुम्हाला मी हे एक्सप्लेन केलेलं. हां, कोणत्या प्रतिमानाला काय म्हणता, प्रतिमानं कसं काय पाठ करायची आणि जे तीन प्रश्न आलेले आहेत ते पण आपण घेतलेले आहेत मागच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, combine पूर्व परीक्षेला जे काय प्रश्न आलेले आहेत ते आपण घेतले आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत की पंचवार्षिक योजनांचे जे प्रतिमान आहेत तर ते प्रतिमान त्याचा काय अर्थ होता. म्हणजे फॉर एक्झाम्पल की बघा आता मजुरी वस्तू प्रतिमान कोणत्या प्रतिमानाला म्हटलं जातं, तर ब्रह्मानंद व वकील या प्रतिमानाला म्हटलं जातं. पण ते असं का म्हटलं जातं हे आपण आता बघणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा ॲलन मान व वृद्ध रुद्र अशोक रुद्र या प्रतिमानाला काय म्हटलं जातं, ओपन कन्सिस्टन्सी मॉडेल. हां, याचा अर्थ काय, खुले सातत्य प्रतिमान म्हणजे काय, म्हणजे त्यांनी काय फ्लेक्झिबिलिटी ठेवली होती त्याच्यात, हे सगळ्यांचे अर्थ आपल्याला आता कळणार आहे. ठीक आहे, तर मग आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. हां, ज्यांनी आधीचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी तो व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून ह्या शीटची तुम्हाला तोंडओळख होऊन जाईल. मी आज डायरेक्ट लेक्चरला स्टार्ट करते. बघा, पहिली जी पंचवार्षिक योजना होती त्याच्यात होतं आपल्या प्रतिमान हेरॉल्ड डोमर प्रतिमान. ठीक आहे, बिग पुश सिद्धांतावर आधारित होतं. मग तो बिग पुश सिद्धांत नेमका काय होता तेच आपल्याला आता बघायचं आहे आणि त्याच्याने नेमकं काय होणार होतं. आता हे जे मी दाखवणार आहे हे मोस्ट ऑफ लेक्चर हे मी आदरणीय डॉक्टर किरण देसरे सरांच्या पुस्तकातून दाखवते आहे आणि एकदा सरकती योजना फक्त मी रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातून तुम्हाला दाखवणार आहे. बघा बघा ही आहे पहिली पंचवार्षिक योजना. पहिल्या पंचवार्षिक योजनेचं प्रतिमान काय होतं, हेरॉल्ड डोमर. आता आपण त्याच्याविषयी माहिती बघू, म्हणजे नेमकं काय होतं त्याच्यात, आणि आपल्याला हे सगळ्यांना हे माहितीच पाहिजे. तुम्ही हा ही पद्धत समजून घेतली किंवा पहिलं प्रतिमान समजून घेतलं का मग तुम्हाला हे कळेल पुढच्या याच्यात काय म्हणायचं होतं, त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या याच्यात काय म्हणायचं होतं. हे सगळ्याला एकमेकांना कनेक्टिंग आहे, त्यामुळे सगळे प्रतिमानं नीट समजून घ्या. बघा, पहिल्या पंचवार्षिक योजनेचं प्रतिमान होतं हेरॉल्ड डोमर. तर काय होतं, पहिल्या योजनेत हेरॉड व डोमर यांनी मांडलेलं हेरॉड डोमर प्रतिमान वापरले गेले. ठीक आहे, हेरॉड डोमर प्रतिमान बिग पुश सिद्धांतावर आधारलेले होते. या प्रतिमानानुसार अर्थव्यवस्थेत मोठी भांडवली गुंतवणूक केली तर उत्पादन वाढते, उत्पादन वाढल्यामुळे उत्पन्न वाढते, उत्पन्नातून बचत होते, बचतीतून गुंतवणूक होऊन अर्थव्यवस्था स्वयं विकासाच्या अर्थव्यवस्थे अवस्थेत शिरते. ठीक आहे, बघा आता पुन्हा सांगते, नीट लक्ष द्या. हेरॉड आणि डोमर, ठीक आहे, बिग पुश सिद्धांतावर आधारित आहे. आता बिग पुश सिद्धांत म्हणजे काय, तर काय करायचं, अर्थव्यवस्थेत मोठी भांडवली गुंतवणूक करायची. ती केली तर काय होईल बघा, सिक्वेन्स लक्षात घ्या. मोठी भांडवली गुंतवणूक केली तर त्यांच्यानुसार उत्पादन वाढेल, उत्पादन वाढलं तर उत्पन्न वाढेल, उत्पन्नातून काय होईल, बचत होईल, बचतीतून काय होईल, गुंतवणूक होईल आणि त्याच्याने काय होईल, स्वयंविकासाच्या अवस्थेत शिरते हां अर्थव्यवस्था. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता बघा, हे प्रतिमान ध्यानात घेऊन अर्थव्यवस्थेत मोठी गुंतवणूक करण्यात आली. ठीक आहे, मोठी गुंतवणूक करण्यात आली, मोठी धरणे, खत उद्योग, रेल्वे उद्योग यामध्ये गुंतवणूक करण्यात आली. बघा पुन्हा बघू, हे प्रतिमान ध्यानात घेऊन अर्थव्यवस्थेत मोठी गुंतवणूक करण्यात आली, मोठी धरणे, खत उद्योग, रेल्वे उद्योग यामध्ये गुंतवणूक करण्यात आली. ठीक आहे, समजलं? एकदा पुन्हा सांगायची गरज आहे का? एकदा बघा पुन्हा काय सांगितलंय. हेरॉड डोमर प्रतिमानालाच काय म्हणता, बिग पुश सिद्धांतावर आधारित असलेलं प्रतिमान आहे ते. यामध्ये काय केलं जातं, अर्थव्यवस्थेत मोठी भांडवली गुंतवणूक केली जाते. त्याच्याने काय होतं, उत्पादन वाढतं, उत्पादन वाढल्यामुळे उत्पन्न वाढतं, उत्पन्नातून बचत होते, बचतीतून गुंतवणूक होते आणि गुंतवणूक होऊन अर्थव्यवस्था स्वयंविकासाच्या अर्थव्यवस्थेत शिरते. ठीक आहे, मग पुढे बघा, हे प्रतिमान ध्यानात घेऊन काय केलं मग अर्थव्यवस्थेत अर्थव्यवस्थेत मोठी गुंतवणूक करण्यात आली आणि मग काय, मोठी धरणे, खत उद्योग, रेल्वे उद्योग यामध्ये गुंतवणूक करण्यात आली. हे झालं हेरॉड डोमर प्रतिमान. ठीक आहे, मग आपण पुढे काय बघितलं होतं की आपण हेरॉड डोमर प्रतिमानाच्या इथे काय लिहू, मोठी भांडवली गुंतवणूक असं आपण ॲड करू. हं, तुम्ही जर ह्या नोट्स तयार केल्या असतील तर तुम्ही पण अशा पद्धतीने ॲड करून घ्या तिथे. हं, हेरॉड डोमर प्रतिमान काय, तर मोठी भांडवली गुंतवणूक. हं, त्याच्यानंतर मग येतं महालनोबिस प्रतिमान. हां, महालनोबिस प्रतिमानालाच काय म्हणतात, नव मार्क्सवादी प्रतिमान. हे कशा कशासाठी आहे, दुसऱ्या आणि तिसऱ्या पंचवार्षिक योजनेसाठी आहे. हं, तर बघा आपण बघूया महालनोबिस प्रतिमानात काय म्हटलं गेलं आहे. बघा, ही आहे दुसरी पंचवार्षिक योजना. बरं, हे मागच्या याच्यातलं डायग्राम तुम्हाला दिसलं नसेल, हा आलेख तर हा पण बघून घ्या, मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तसाच हा दुसरा आलेख पण तुम्ही बघून घ्या. आता आपण बघूया. हं, बघा, ही आहे दुसरी पंचवार्षिक योजना, दुसऱ्या आणि तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचं महालनोबिस प्रतिमान आहे. ठीक आहे, बघा प्रतिमान काय आहे, दुसऱ्या योजनेपासून महालनोबिस यांचे प्रतिमान वापरले जाऊ लागले. हे प्रतिमान दुसऱ्या व तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत वापरले गेले. पहिल्या योजनेत हेरॉड डोमर प्रतिमानानुसार भौतिक गुंतवणूक करण्याचे ठरले. ठीक आहे, भौतिक गुंतवणूक करण्याचे ठरले, परंतु ही गुंतवणूक नेमकी कुठे करावी याचे उत्तर महालनोबिस प्रतिमानात सापडते.
बरं, आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या. इथे काय म्हटलंय त्यांनी, आपण लिहिलं लिहिताना काय लिहिलं, मोठी भांडवल गुंतवणूक. ठीक आहे. आता इथे त्यांनी काय म्हटलंय, पहिल्या योजनेत हेरॉड डोमर प्रतिमानानुसार भौतिक गुंतवणूक करण्याचे ठरले. ठीक आहे, भौतिक गुंतवणूक, हां, म्हणजे मग तुम्ही हे पण लक्षात ठेवा, भौतिक गुंतवणूक किंवा भौतिक भांडवल असा पण शब्द तुम्ही त्याच्यासोबत लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे एखादा शब्द आला तर तुम्ही कन्फ्यूज नको व्हायला, म्हणून मग मी तुम्हाला दोन्ही गोष्टी सांगून दिल्या. बघा पुढे, हां, पुन्हा वाचूया. पहिल्या योजनेत हेरॉड डोमर प्रतिमानानुसार भौतिक गुंतवणूक करण्याचे ठरले, परंतु ही गुंतवणूक नेमकी कुठे करावी याचे उत्तर महालनोबिस प्रतिमानात सापडते. भौतिक गुंतवणूक <coughs> सॉरी ग्राहक वस्तू म्हणजे कन्झ्युमर गुड्स उत्पादनात केली तर उत्पादन त्वरित होते, रोजगार निर्मिती लगेच होते, परंतु आर्थिक प्रगती मध्यम होते. ठीक आहे, या उलट भौतिक गुंतवणूक भांडवली वस्तू उत्पादनात केली तर दीर्घावधीत मोठी आर्थिक प्रगती होते, परंतु उत्पादन तथा रोजगार निर्मिती अवधी लागू शकतो. ठीक आहे, त्यांनी दोन्ही कंडिशन दिल्या आहेत. जर भौतिक गुंतवणूक ग्राहक वस्तूमध्ये केली, कन्झ्युमर गुड्समध्ये केली तर काय होतं, आणि भौतिक गुंतवणूक जर भांडवली वस्तूमध्ये केली म्हणजे कॅपिटल गुड्समध्ये केली तर काय होतं. पुन्हा बघा, कन्झ्युमर गुड्समध्ये केली तर काय होतं, उत्पादन त्वरित होतं आणि रोजगार निर्मिती लगेच होते. मेन काय, रोजगार निर्मिती लगेच होते, परंतु आर्थिक प्रगती काय होते, मध्यम होते. आणि तेच भांडवली वस्तूत जर गुंतवणूक केली, उत्पादनात केली, भांडवली वस्तू उत्पादनात केली गुंतवणूक तर दीर्घावधीत दीर्घावधीत मोठी आर्थिक प्रगती होते, परंतु उत्पादन तथा रोजगार निर्मितीसाठी काय अवधी लागू शकतो. त्यांनी असं म्हटलंय. हां, दोन्ही कंडिशन लक्षात ठेवा. मग पुढे काय केलं त्यांनी, महालनोबिस यांनी भांडवली वस्तू उत्पादनात गुंतवणूक करण्याचे प्रतिमान सुचवले. ठीक आहे, त्यांनी काय सुचवलं, भांडवली वस्तू उत्पादनात गुंतवणूक करण्याचे प्रतिमान सुचवले. या प्रतिमानानुसार भांडवली उद्योग, मूलभूत उद्योग, अवजड उद्योग उभारणीद्वारे तीव्र औद्योगिकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे दीर्घावधीत मोठी आर्थिक वाढ होणार होती. परंतु वर सांगितल्याप्रमाणे या प्रतिमानात उत्पादन व विशेषतः रोजगार निर्मितीसाठी अवधी लागू शकतो. यासाठी रोजगार निर्मितीचा भार लघु उद्योगावर टाकण्याचे ठरले. म्हणजे एकीकडे दीर्घवृद्धीसाठी मोठ्या उद्योगांचा विकास व दुसरीकडे रोजगार निर्मितीसाठी लघु उद्योगांचा विकास करण्याचा निर्णय घेण्यात आला. ठीक आहे, बघा आता आपल्याला याच्यात काय लक्षात ठेवायचं आहे की महालनोबिस यांनी काय केलं, महालनोबिस यांनी भांडवली वस्तू उत्पादनात गुंतवणूक करण्याचे प्रतिमान सुचवले. म्हणजे मेन काय आहे तर भांडवली वस्तू उत्पादनात गुंतवणूक. आपण इथे लिहून घेऊ, भांडवली वस्तू उत्पादनात उत्पादनात गुंतवणूक. ठीक आहे, असं त्यांनी निर्णय घेतला, गुंतवणूक करण्याचं ठरवलं. आणि आता हे तर झालं महालनोबिस यांनी जे म्हटलंय ते, पण मग शेवटी दुसरीकडे काय केलं की रोजगार निर्मितीचा भार लघु उद्योगांवर टाकण्याचं हे पण ठरलं. ठीक आहे, म्हणजे एकीकडे दीर्घावृद्धीसाठी मोठ्या उद्योगांचा विकास व दुसरीकडे रोजगार निर्मितीसाठी लघु उद्योगांचा विकास करण्याचा निर्णय घेण्यात आला दुसऱ्या योजनेमध्ये. ठीक आहे, तर मग ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आता ह्याच गोष्टी आपल्याला पुढे पण येणार आहे. आता आपलं झाली दुसरी पंचवार्षिक योजना. तिसऱ्या योजनेसाठी पण हेच प्रतिमान होतं. ठीक आहे, बघा आपण फक्त वाचून घेऊ काय म्हटलेलं आहे. भांडवली वस्तू उत्पादनाचे मागील भांडवली वस्तू उत्पादनाचे मागील दुसऱ्या योजनेतील महालनोबिस प्रतिमान चालू ठेवण्यात आले. या योजनेसाठी सुखमय चक्रवर्ती यांनी या प्रतिमानावर आधारित the mathematical framework of third plan असा आराखडा तयार केला. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. बघा इथे मी लिहिलेलं आहे काय, तर तिसरं जी योजना होती महालनोबिसच प्रतिमान होतं, पण एस चक्रवर्ती आराखडा मांडण्यात आला. त्या नाव काय होतं, the mathematical framework of third plan. ठीक आहे, आता हे झालं. आता आपण बघूया ॲलन मान व रुद्र ते प्रतिमान ते कशा कशासाठी होतं, चौथी, पाचवी आणि सहावी जी योजना होती त्याच्यासाठी ॲलन मान व अशोक रुद्र रु अशोक रुद्र हे प्रतिमान होतं. बघा चौथी योजना बघा काय म्हटलंय त्यांनी, बघा प्रतिमान. चौथ्या योजनेत ॲलन मान व अशोक रुद्र यांनी सुचविलेले ॲलन मान अशोक रुद्र प्रतिमान वापरले गेले. नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष धनंजयराव गाडगीळ यांनी या प्रतिमानावर आधारित चौथ्या योजनेचा आराखडा तयार केला होता. हे प्रतिमान चौथ्या, पाचव्या व सहाव्या योजनेत वापरले गेले. भौतिक वस्तू गुंतवणूक भौतिक गुंतवणूक ग्राहक वस्तू उत्पादनात करावी की भांडवली वस्तू उत्पादनात करावी याचा निर्णय महालनोबिस प्रतिमानानुसार दुसऱ्या योजनेत घेण्यात आला होता. आणि ती भांडवली वस्तू उत्पादनात आणि ती भांडवली वस्तू उत्पादनात गुंतवणूक करण्याचं ठरलं होतं. ठीक आहे, परंतु पंचवार्षिक योजनेत पडलेला खंड, मोठ्या भांडवल उभारणींचे आव्हान व विविध संकटे यामुळे महालनोबिस प्रतिमान चालू ठेवणे आव्हानात्मक होते आणि सोडून देणेही शक्य नव्हते. बघा एवढ्या ह्याच्यात काय सांगितले ते आपण बघू. त्यांनी काय म्हटलेलं आहे की महालनोबिस प्रतिमानाने काय सांगितलं होतं की भांडवली वस्तू, एक मिनिट हां, त्यांनी काय सांगितलं, भौतिक गुंतवणूक ग्राहक वस्तू उत्पादनात करावी की भांडवली वस्तू उत्पादनात करावी याचा निर्णय त्यांच्या प्रतिमानानुसार घेण्यात आला आणि त्यांनी निर्णय काय घेतला, भांडवली वस्तू उत्पादनात करण्याचं ठरवलं. ठीक आहे, महालनोबिस प्रतिमानानुसार. पण मग काय झालं की मध्ये बघा nineteen sixty six to sixty नाईनमध्ये आपला तीन वार्षिक योजना आला, खंड पडला होता, मग तेच इथे सांगितलं आहे. परंतु काय झालं, पंचवार्षिक योजनेत पडलेला खंड, मोठ्या भांडवल उभारणीचे आव्हान व विविध संकटे यामुळे ते प्रतिमान चालू ठेवणे काय झालं, आव्हानात्मक होतं आणि सोडून देणं पण शक्य नव्हतं. आव्हानात्मक होतं चालू ठेवणं आणि सोडून देणं पण शक्य नव्हतं. त्यामुळे मग बघा काय झालं, यासाठी मधल्या पर्याय निवडण्यात आला. राजकोष आयात निर्यात रोजगार स्थिती अनुकूल असताना भांडवली वस्तू उत्पादनात गुंतवणूक करणे व प्रतिकूल असताना ग्राहक वस्तू उत्पादनात गुंतवणूक करणे असे प्रतिमान मान व रुद्र यांनी सुचवले. त्यामुळे या प्रतिमानाला खुले सातत्य प्रतिमान, ओपन कन्सिस्टन्सी मॉडेल असे म्हटले जाते. कळलं तुम्हाला याला ओपन कन्सिस्टन्सी मॉडेल का म्हटलं जातं? कारण परिस्थितीनुसार त्यानुसार गुंतवणूक होणार होती. बघा, मधल्या पर्याय निवडण्यात आला कोणता, राजकोष आयात निर्यात रोजगार स्थिती अनुकूल असताना भांडवली वस्तू उत्पादनात गुंतवणूक करणे, ठीक आहे, व प्रतिकूल असताना ग्राहक वस्तू उत्पादनात गुंतवणूक करणे असं त्यांनी फ्लेक्झिबिलिटी ठेवली. त्यामुळे त्याला काय म्हणतात, ॲलन मान व अशोक रुद्र या प्रतिमानाला काय म्हणतात, ओपन कन्सिस्टन्सी मॉडेल. हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण मी तु मी तुम्हाला सांगितलं होतं की त्याला असं असं म्हणतात. उद्या आला तुम्हाला डिस्क्रिप्टिव्हला पण प्रश्न लिहायला तर तुम्हाला हे माहिती पाहिजे की त्याला ओपन कन्सिस्टन्सी मॉडेल का म्हटलं जातं. ठीक आहे, पुढे बघा, आता आपण पाचव्या पंचवार्षिक योजनेत काय लिहिले ते बघा. ॲलन मान व अशोक रुद्र यांचे खुले सातत्य प्रतिमान या प्रतिमानावर आधारित या प्रतिमानावर आधारित नियोजन आयोगा आयोगाचे उपाध्यक्ष दुर्गा प्रसाद धर यांनी पाचव्या योजनेचा आराखडा तयार केला. तुम्हाला आधीचं मी वाचून दाखवलं ते दिसलं की नाही? दिसलं. ठीक आहे. आता नियोजन आयोगाचे जे उपाध्यक्ष होते पाचव्या योजनेचे डी डी धर, त्यांनी आराखडा तयार केला, हे आपण बघितलेलं आहे. आता आपण वळूया सहाव्या योजनेकडे. आता सहाव्या योजनेचं बघून घेऊ, मग मध्ये जी सरकती योजना आली होती ती आपण बघूया. हे बघा, सरकती योजनेचं सहाव्या योजनेनंतर घेते मी. बघा, सहाव्या योजनेला काय लिहिलेलं आहे त्यांनी, ॲलन मान व अशोक रुद्र यांचे खुले सातत्य प्रतिमान. ठीक आहे, तेच कंटिन्यू झालं. सहाव्या योजनेच्या आधी काय येऊन गेलं होतं, सरकती योजना येऊन गेली होती. ठीक आहे, सरकती योजनेचं काय होतं किंवा रोलिंग प्लॅनचं प्रतिमान काय होतं, प्रोफेसर लकडवाला. ठीक आहे, बघा पुढे प्रतिमान एकोणावीसशे आपण काय बघतोय आता? सरकती योजनेचं प्रतिमान मधला टॉपिक बघत आहोत. बघा, एकोणावीसशे चौऱ्याहत्तरमधील अर्थशास्त्रातील नोबेल विजेते गुन्नार मिर्डाल यांनी दक्षिण आशियातील अर्थव्यवस्थांमधील प्रश्नांची मांडणी करणारं एशियन ड्रामा हे पुस्तक लिहिलं. Indian Economic Planning in its Broader Setting या पुस्तकात त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेतील प्रश्नांचे विस्तृत विश्लेषण केले होते. या विश्लेषणावर आधारित सरकत्या योजनेचा मसुदा योजना आयोगाचे तत्कालीन उपाध्यक्ष डी टी लकडवाला यांनी तयार केला. ठीक आहे, बघा मी काय म्हटलं, प्रतिमान लक्षात ठेवा, प्रोफेसर लकडवाला. आता ही माहिती जस्ट लक्षात ठेवा. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमधील अर्थशास्त्रातील नोबेल विजेते गुन्नार मिर्डाल यांनी दक्षिण आशियातील अर्थव्यवस्थांमधील प्रश्नांची मांडणी करणारं एशियन ड्रामा हे पुस्तक लिहिलं होतं. Indian Economic Planning in its Broader Settings या पुस्तकात त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेतील प्रश्नांचे विस्तृत विश्लेषण केले होते. या विश्लेषणावर आधारित सरकत्या योजनेचा मसुदा योजना आयोगाचे तत्कालीन उपाध्यक्ष डी टी लकडवाला यांनी तयार केला. ठीक आहे, आता आपण याच्यात बघू की रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकात काय माहिती दिली आहे. ठीक आहे, एक दोन मिनिट बघा, रोलिंग प्लॅन बघू काय म्हटलंय, प्रतिमानाविषयी काय लिहिलेलं आहे. या योजनेला रोलिंग प्लॅन किंवा सरकती योजना किंवा साखळी योजना असेही म्हणतात. म्हणजे जनता सरकारने महालनोबिस प्रतिमानाचा त्याग केला. ठीक आहे, रोलिंग प्लॅन ही संकल्पना वैज्ञानिक रूपात मांडण्याचे श्रेय प्रोफेसर गुन्नार मिर्डल यांना दिले जाते. ही संकल्पना त्यांनी India's Economic Planning in its Broader सेटिंग्समध्ये मांडली आहे. ही योजना भारतात लागू करण्याचे श्रेय जनता पार्टीच्या सरकारमधील नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष प्रोफेसर डी टी लकडवाला यांनी तयार केली. ठीक आहे, एवढं माहिती असू द्या. ठीक आहे, आपल्या आता किती योजना झाल्या? चार पाच सहापर्यंत योजना झाल्या. आता आपण कोणती योजना बघणार आहोत? सातवी योजना, ब्रह्मानंद व वकील. हां, आता आपण इथे काय लिहायला पाहिजे? चार पाच सहा. आता लिहिण्याची काही गरज नाही आहे, त्यांनी काय लिहिलं आपण एवढंच लिहू की की त्यांनी दोन्ही जसं जशी जी सिच्युएशन जी सिच्युएशन असेल त्यानुसार त्यांनी निर्णय घेतला. आपण इथे आपण इथे काय लिहू? लवचिकता किंवा फ्लेक्झिबिलिटी लिहू, कारण त्यांनी काय ओपन कन्सिस्टन्सी मॉडेल म्हटलंय. त्या लवचिकता या शब्दावरून तुम्हाला लक्षात येईल की दोघांपैकी आपण परिस्थितीनुसार एखादं मॉडेल वापरू शकतो. ठीक आहे, गु म्हणजे कशात गुंतवणूक करायची हे आपण ठरवायचं. ठीक आहे, आता बघा ब्रह्मानंद व वकील, ज्याला मजुरी वस्तू प्रतिमान का म्हटलं जातं हे आपण बघणार आहोत सातव्या पंचवार्षिक योजनेसह. बघा, आता ही आहे सातवी पंचवार्षिक योजना आणि हा त्याचा ग्राफ पण तुम्ही बघून घ्या. बघा काय म्हटलंय त्यांनी. सातव्या योजनेचा आराखडा पी आर ब्रह्मानंद व एन सी एन वकील यांनी सुचविलेल्या ब्रह्मानंद वकील प्रतिमानावर आधारलेला होता. महालनोबिस प्रतिमानानुसार भौतिक गुंतवणूक भांडवली वस्तू उत्पादनात केली जात होती. मान रुद्र प्रतिमानानुसार ही गुंतवणूक कधी भांडवली तर कधी ग्राहक वस्तू उत्पादनाकडे वळवता येत होती. ब्रह्मानंद वकील प्रतिमानान्वये हा प्रश्न एकदाच सोडवण्यात आला. भौतिक गुंतवणूक ग्राहक वस्तू उत्पादनाकडे, वेज गुड्सकडे वळवण्याचे ठरवले. यांनी कुठे निर्णय घेतला मग करायचा? ग्राहक वस्तू उत्पादनाकडे. आता आपण इथे लगेच लिहून घेऊ वेज गुड्सकडे. आता वेज गुड्स इथे तर मजुरी वस्तू प्रतिमान इथे ऑलरेडी म्हटलं आहे, मग आपण इथे डायरेक्ट लिहू वेज गुड्सकडे किंवा म्हणता येईल ग्राहक वस्तू उत्पादनाकडे गुंतवणूक करण्याचं त्यांनी ठरवलं. ब्रह्मानंद वकील प्रतिमानान्वये सातव्या योजना काळात राजीव गांधी पंतप्रधान असताना सार्वजनिक उद्योगांमध्ये भांडवली गुंतवणूक करण्याचा वेग मंदावला. पहिल्या ते सहाव्या योजनेपर्यंत भारतात आदेशात्मक नियोजन म्हणजे इम्पेरेटिव्ह प्लॅनिंग पद्धत वापरली जात होती. बघा, पहिली ती जी सहा सहावी योजना होती तिथे काय होतं, इम्पेरेटिव्ह प्लॅनिंग पद्धत होती. हां, सातव्या योजनेतही आदेशात्मक नियोजनच वापरले गेले, परंतु विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात सूचकात्मक नियोजनचा वापर करण्यात आला. कळलं? सहा सात पर्यंत तर तेच होतं तसं बघायला गेलं तर, पण मग त्यांनी सातव्या योजनेत जे होतं ना विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात फक्त काय केलं, इंडिकेटिव्ह प्लॅनिंग केलं, सूचकात्मक प्लॅनिंगचा वापर केला. खाजगी क्षेत्राच्या विकासास प्रोत्साहन देण्यात आले. ठीक आहे, आता पुढे बघा, ब्रह्मानंद यांच्या Studies in Economics of Welfare Maximisation आणि ब्रह्मानंद वकील यांच्या Planning for an Expanding Economy या पुस्तकामध्ये वरील प्रतिमानाची तत्त्वे सापडतात. एकीकडे ग्राहक वस्तू उत्पादनास चालना देणे आणि दुसरीकडे लोकांना या वस्तू खरेदी करण्याची क्षमता प्राप्त करून देणाऱ्या रोजगार योजना राबविणे असे प्रतिमान असल्यामुळे ब्रह्मानंद व वकील यांनी सुचविलेल्या प्रतिमानाला मजुरी वस्तू प्रतिमान, वेज गुड्स मॉडेल असे म्हणतात. कळलं तुम्हाला काय म्हटलंय त्यांनी? आपण सुरुवातीला पण पाहिलेलं की बघा, हे वाचू आपण पुन्हा.
हे पुस्तकं ठीक आहे. बघा, एकीकडे ग्राहक वस्तू उत्पादनास चालना देणे व दुसरीकडे लोकांनी या वस्तू खरेदी करण्याची क्षमता प्राप्त करून देणाऱ्या रोजगार योजना, ठीक आहे, रोजगार योजना राबविणे असे हे प्रतिमान असल्यामुळे काय म्हणतात त्याला? मजुरी वस्तू प्रतिमान असं म्हणतात. ठीक आहे, सातवी योजना आपली झालेली आहे. आता आपण बघूया आठव्या योजनेचं जे प्रतिमान होतं ते. बघा, हा ग्राफ तुम्ही बघून घ्या. आता आपण बघूया काय म्हटलंय त्यांनी. हे बघा, ही आहे आठवी योजना आणि प्रतिमान बघा. आठव्या योजनेपासून संपूर्णपणे नवीन प्रतिमान स्वीकारण्यात आले. या नवीन प्रतिमानाला तीन नावे आहेत. बघा, आधीचे सगळे एकमेकांशी कनेक्टेड होते. आठव्यापासून संपूर्णपणे नवीन प्रतिमान हं, स्वीकारण्यात आले. या नवीन प्रतिमानाला तीन नावे आहेत: उदारीकरण, खाजगीकरण व जागतिकीकरण प्रतिमान. कारण आठव्या योजनेपासून आर्थिक सुधारणांचे युग सुरू झाले. आर्थिक आठव्या योजनेपासून काय आर्थिक सुधारणांचे युग सुरू झाले. राव मनमोहन प्रतिमान. आर्थ आता त्यांचे हे नावं दिलेले आहेत, ठीक आहे. तीन नावं म्हटले ना, मग पहिलं आपण काय म्हटले त्याला ऑप्शनमध्ये एल पी जी प्रतिमान पण म्हटलं जातं. हे बघा, हे जे तीन नावं आहेत ना, राव मनमोहन, एल पी जी आणि जॉन डब्ल्यू मिलर प्रतिमान, हे का म्हटलं जातं हेच आपण बघतो आहे. हेच ते तीन नावं आहेत. बघा, आपण पुन्हा बघू. मला थोडा डिस्टर्बन्स आला होता व्हिडिओसाठी, मला पॉज करावं लागलं होतं. बघा, कुठून कुठपर्यंत आलं होतं मला आठवत नाही. आपण पुन्हा पहिल्यापासून बघू की मी तुम्हाला काय म्हटलं की आठव्या योजनेला प्रतिमानाला काय म्हणतात, राव मनमोहन, एल पी जी आणि डॉ जॉन डब्ल्यू मिलर प्रतिमान असं म्हणतो. ठीक आहे, तर मग मला काय सांगायचं होतं की हे तीन नावं. आता पहिलं नाव काय, L P G. L P G हां म्हणजे काय, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन प्रतिमान. कारण आठव्या योजनेपासून आर्थिक सुधारणांचं युग सुरू झालं होतं. राव मनमोहन प्रतिमान आर्थिक सुधारणांचे प्रतिमान तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव व अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी विकसित केले आणि अवलंबले, म्हणून या प्रतिमाला राव मनमोहन प्रतिमान असेही म्हणतात. पुढे बघा, जॉन डब्ल्यू मिलर प्रतिमान. आतापर्यंत भौतिक भांडवलावर गुंतवणूक होऊन झाली होती. मुक्त भांडवलशाही अर्थव्यवस्था स्वीकारल्यामुळे आता या गुंतवणुकीची जबाबदारी खाजगी क्षेत्रावर टाकायची होती. नवीन प्रतिमानावर सर प्रतिमानानुसार सरकारने आता मानवी भांडवलावर गुंतवणूक करणे अपेक्षित होते. काय म्हटले, मानवी भांडवलावर गुंतवणूक करणे अपेक्षित होते. एकोणावीसशे नव्वदच्या यू एन डी पीच्या पहिल्या मानव विकास अहवालाने मानव विकास हे महत्त्वाचे मानले होते. नवीन प्रतिमान हे मानव विकासाचे होते, त्यामुळे आठव्या योजनेचे नाव मनुष्यबळ विकास योजना ठेवून मान मानवी विकासास सर्वाधिक प्राधान्य देण्यात आले. ठीक आहे. भौतिक भांडवलाबाबत उल उलट निर्गुंतवणूक करून खाजगीकरणाचे धोरण अवलंबण्यात आले. भौतिक भांडवलाबाबत उलट निर्गुंतवणूक करून खाजगीकरणाचे धोरण अवलंबण्यात आले. भांडवली व मूलभूत उद्योगांमध्ये सरकारने निर्गुंतवणूक करायला सुरुवात केली. उद्योगांचे खाजगीकरण व आधुनिकीकरण करण्यास सुरुवात केली. आदेशात्मक नियोजन इम्पेरेटिव्ह प्लॅनिंग ऐवजी पूर्णपणे सूचकात्मक नियोजन तत्व अवलंबण्यास सुरुवात करण्यात आली. ठीक आहे. आठव्या ते बाराव्या योजनेत वरील प्रतिमानांचा अवलंब करण्यात आला. तर अशा पद्धतीने काय झालं, आपली आठव्या योजनेपर्यंत आपलं आलेलं आहे आणि मग अकराव्या योजनेचं काय होतं, पुरा हे प्रतिमान होतं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने प्रतिमान हा टॉपिक आपण दोन व्हिडिओजमध्ये मुद्दामून कव्हर केला, कारण एका व्हिडिओमध्ये आपलं कंप्लीट झालं नसतं. ठीक आहे. ह्या इथे जे मी लिहिलेलं आहे त्या नोट्स तुम्ही पण लिहून घ्या. आठव्या योजना आठव्याच्या इथे वाटल्यास म्हणा पूर्णपणे नवीन पूर्णपणे नवीन प्रतिमान वापरण्यात आलं होतं. ठीक आहे. आता पुढे बघा, आता मला सांगायचं काय आहे, आपण थोडं प्रतिमान विस्तृत स्वरूपात बघितलं, तसं आपण बऱ्याच गोष्टी विस्तृत स्वरूपातच बघत आहोत, पण आता मला एकच सांगायचं आहे की जे कोणी राज्यसेवा देणार म्हणजे राज्यसेवेची परीक्षा करत आहेत, राज्यसेवेचे पण लेक्चर्स आपले कंबाईनची एक्झाम झाली ना की राज्यसेवेचे पण आपले स्टार्ट होतील, पी वाय क्यू वगैरे सगळं जसं आपण आत्ता करत आहोत. ठीक आहे. आणि त्याच्या पण आपण जे काही थोडेफार रिव्हिजन बॅचेस बॅचेस नाही म्हणत की रिव्हिजन लेक्चर्स घेता येतील ते आपण घेऊया. तर माझं म्हणणं काय होतं, जे कोणी राज्यसेवेसाठी तयारी करत आहे, राज्यसेवा आता डिस्क्रिप्टिव्ह होत आहे, तर जसं मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की पहिली राज्यसेवा असणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे. पहिला पेपर हा कधी पण मला असं वाटतं सोपा असतो, कारण पहिला असतो तो, तर इतके डिफिकल्ट प्रश्न विचारला जाणार नाही. ठीक आहे. त्यामुळे ॲटलिस्ट जेवढ्या काही कन्सेप्च्युअल गोष्टी असतील त्या तुम्ही आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. जसं एखादा साधा समजा आठ मार्काचा किंवा दहा मार्काचा प्रश्न असेल आणि त्याच्यात त्यांनी सब क्वेश्चन्स दिले असतील, आठ मार्काचे आठ मार्काच्या प्रश्नामध्ये समजा त्यांनी दोन दोन मार्काचे डिव्हायडेशन करून प्रश्न दिले असेल आणि त्याच्यात समजा असं विचारलं की ॲलन मान व रुद्र अशोक रुद्र प्रतिमानास ओप खुले सातत्य प्रतिमान म्हटलं जाते, स्पष्ट करा. हां, जर समजा दोन मार्काला विचारला तर आपल्याला हे लिहिता आलं पाहिजे की असं का म्हटलं गेलं त्याला. मग त्याच्यासाठी आपल्याला आधीच्या प्रतिमानांविषयी सगळी माहिती पाहिजे, कळलं? त्यामुळे आता आपले व्हिडिओ आता हळूहळू थोडे विस्तृत स्वरूपात पण होत जातील, कारण आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार पण आपल्याला अभ्यास करता आला पाहिजे. ठीक आहे. म्हणजे आपण आता जशा एक्झाम येत आहे त्यानुसार आपण टचमध्ये राहणार आहोत. ठीक आहे. आणि जमलं तर मग आपण पुढे नंतर डिस्क्रिप्टिव्ह आन्सर रायटिंग लिहिण्याची पण आपण प्रॅक्टिस करत जाऊ. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.